गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर सर्व गणेश भाविकांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायक मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यासाठी 500 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. सिद्धिविनायक मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत असून भाविकांना अधिक सुविधा देण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून विशेष प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. यातून अनेक भाविकांना योग्य अशा सोयी सुविधा अनुभवता येणार आहेत. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायक मंदिराचा जगप्रसिद्ध उज्जैन महाकाल मंदिराच्या धर्तीवर विकास केला जाणार आहे. त्यासाठी 500 कोटींच्या विशेष निधीची तरतूद करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 30 जानेवारी रोजी या प्रकल्पाचा आढावा घेतला. श्री सिद्धिविनायक मंदिरासाठी विकास आराखडा राबवण्यात येणार आहे. यासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या विकास आराखड्याच्या माध्यमातून गणेश भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. त्यामुळे गणेश भक्तांची गैरसोय दूर होईल. सिद्धिविनायक मंदिराचा DPR सुद्धा चांगला झाला पाहिजे. हे मंदिर सुद्धा अजून उत्कृष्ट सुंदर झाले पाहिजे. त्यामुळे मंदिराच्या सुशोभीकरणासाठी आणि पुनर्नियोजनासाठी उज्जैन मंदिराच्या आर्किटेक्चरची नियुक्ती करण्यात येणार आहे. सिद्धिविनायक मंदिर परिसराचा उज्जैनच्या महाकाल मंदिराप्रमाणे विकास करण्यात येईल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. मुंबई महापालिकेच्या जी उत्तर विभागाने श्री सिद्धिविनायक मंदिर परिसराचे सुशोभीकरण आणि पुनर्नियोजनाचा प्रकल्प हाती घेतला आहे. या कामासाठी महापालिकेकडून टेंडर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रकल्पाचा नियोजन आराखडा तयार करण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्यात येणार आहेत. आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार, वास्तुशास्त्रज्ञ यांची यासाठी निवड केली जाणार आहे. यासोबतच उज्जैन मंदिराच्या आर्किटेक्चर सोबत देखील सध्या चर्चा सुरू आहेत. म्हणजेच श्री सिद्धिविनायक मंदिर परिसराचा उज्जैनच्या महाकाल मंदिराप्रमाणे विकास करण्याचा राज्य सरकारचा मानस असलेला आपल्याला दिसून येतो. उज्जैन हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. क्षिप्रा नदीकाठी वसलेलं हे सुंदर मंदिर नक्कीच बघण्यासारखं आहे. या मंदिराचा आराखडा हा एका विशिष्ट आर्किटेक्चरकडून बनवून घेतला आहे. दर्शनासाठी विशिष्ट पद्धतीचं नियोजन, भाविकांसाठी वेगवेगळ्या व उत्तमोत्तम सोयी सुविधा, ऐसपैस जागेचा वापर, विश्रांतीसाठी विशिष्ट जागा या सगळ्याचा समावेश यामध्ये असलेला आपल्याला दिसून येतो.
याच मंदिराच्या आराखड्याच्या पार्श्वभूमीवर आता सिद्धिविनायक मंदिराचा कायापालट करण्यात येणार आहे. सिद्धिविनायक मंदिरामध्ये जगभरातून मोठ्या संख्येने लोक दर्शनासाठी येतात. त्यामध्ये अनेक सुप्रसिद्ध व्यक्ती, अभिनेते, अभिनेत्री, उद्योजक यांच्यापासून ते सर्वसामान्य माणसांपर्यंत प्रत्येक माणूस या मंदिराला भेट देतो. मात्र गजबजलेल्या या परिसरात लाखोंच्या संख्येने येणाऱ्या भाविकांसाठी सोयी सुविधा अपुऱ्या पडू लागलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. यामध्ये सुरक्षात्मक उपाययोजनांवर जास्त प्रमाणात भर देण्यात येणार आहे. प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायक मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत असल्यामुळे त्यांची गैरसोय टाळण्यासाठी हा विशेष प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. दुसरे म्हणजे श्री सिद्धिविनायक मंदिरावर हल्ल्याच्या धमक्या सातत्याने येत असतात. त्यामुळे काही वर्षांपूर्वी मंदिराभोवती संरक्षण भिंत बांधण्यात आली. मात्र दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढत असल्यामुळे सुरक्षा सुविधेत वाढ करण्याची गरज आहे. म्हणूनच विशेष आराखड्यात सुरक्षेसाठी उपाययोजना करण्यास प्राधान्य दिले जाणार आहे. या प्रकल्पात काही महत्त्वाच्या सुविधा असणार आहेत. यामध्ये भाविकांसाठी स्वतंत्र येण्या जाण्यासाठी रस्ता असणार आहे. मंदिराच्या दोन्ही मार्गांवर प्रवेशद्वार असणार आहे. भाविकांसाठी अत्याधुनिक स्वच्छतागृह बांधण्यात येणार आहेत. रांगेत उभ्या असलेल्या भाविकांना डोक्यावर छत तर असेलच, परंतु त्या छतासह तात्पुरती आसन व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. मंदिराकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांचे रुंदीकरण केले जाणार आहे. भाविकांसाठी विशिष्ट अशी वाहनतळाची व्यवस्थाही केली जाणार आहे. सिद्धिविनायक मंदिराचा कायापालट झाल्यावर मुंबईतील प्रार्थना स्थळांना भेट देण्यासाठी भाविकांची अधिक गर्दी होण्याची शक्यता आहे आणि त्यातूनच मुंबईचं नाव अधिक उंचीला जाण्याची देखील शक्यता आहे. प्रत्येक गोष्टीचा सकारात्मक बदल हा प्रगतीकडे घेऊन जाणारा असतो. या बदलामुळे मुंबईची मान अधिक उंचावली जाणार आहे. भाविकांसाठी कोणकोणत्या सोयीसुविधा मिळणार आहेत याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.